sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कोकणात सध्या होळी म्हणजे शिमग्याचा सण जोरात सुरू आहे. या सणात प्रत्येक गावात राधा काढून खेळ गाणी म्हटली जातात. sindhudurg जिल्ह्यातील पिंगुळी ठाकर ग्रामस्थ मंडळ पिंगुळी गुढीपुरी यांची पारंपरिक राधा नृत्य काढले जाते. या नृत्यात पारंपरिक वाद्ये वाजवली जातात, त्यामुळे होळीचा उत्साह वाढत जातो.
घेतला हाती नंबिला निर्गुणता गणपती, तप घेतला हाती नंबिला निर्गुणता गणपती. हे आदि गणपती शिवशक्ती यांची कोण
शिव पार्वतीचे लग्न लागता गणपती पूजेला चोपदा ऐसा लागला.
शिव पार्वतीचे लग्न लागता गणपती पूजेला चोपदा ऐसा लागला.
होते
होते
कुंकून नाना परी,
बोल काय कुंकून नाना परी,
सवतीन केला दावा,
सवतीन केला दावा,
गेला
गेला माझा दावा,
करुबाई
काय करुबाई आज जीवा.
लाल बागेत
लाल बागेत सुंदरा मथुरा लाल बागेत, लाल बागेत सुंदरा मथुरा
लाल बागेची हो काय न्यारी, लाल बागेची हो काय न्यारी,
लाल बागेची हवा काय न्यारी, लाल बागेची हवा काय न्यारी,
लाल बागेची हवा काय न्यारी, लाल बागेची हवा काय न्यारी,
लाल बागेची हवा काय न्यारी, लाल बागेची हवा काय न्यारी.
फुला चाफ्यात सुंदरा मांडीवर बैसली,
फुला चाफ्यात, फुला चाफ्यात सुंदरा मांडीवर बैसली.
मी होतो तुमच्या मांडी बैसला, मी होतो तुमच्या मांडी बैसला,
मी तुमच्या मांडी बैसला, मी तुमच्या मांडी बसला.
मी माझे लाना, मी माझे लाना, घालतो गळाची आनंदी.
वै माझे लाना, वै माझे लाना, घालतो गळ्याची आनंदी.
माझे लाना, वै माझे लाना, घालतो गळाची आनंदी.
वै माझे लाना, वै.